पुण्याजवळच्या भीमाशंकर इथे कालपासूनच भाविकांनी दर्शनासाठी येण्यास सुरुवात केली आहे. तर डाकिण्या भीमाशंकर असे आध्यात्मिक ओळख असणाऱ्या या महादेव नगरीमध्ये श्री भीमाशंकराचं मंदिर हे आकर्षक फुलांच्या सजावटीनं भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. लाखो भाविक भीमाशंकरमध्ये आलेले आहेत, त्यामुळे प्रचंड गर्दी पाहायला मिळते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आज बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे mahashivratri निमित्त रात्री बाराला शासकीय पूजा झाली आणि त्यानंतर दर्शन खुलं करण्यात आलं. एकूणच या श्री क्षेत्र भीमाशंकरचा परिसर हा घनदाट अभयारण्यात आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी जी लाखो भाविकांची गर्दी होते त्याच्यामुळे प्रशासनावर देखील ताण येतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, वाहतूक व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या भीमाशंकरकडे केवळ राज्यातूनच नाही तर देशभरातून लोक येत असतात. विशेष म्हणजे कोकणातल्या ज्या घाट वाटा आहेत तिथून हे कोकणी लोक या भीमाशंकरच्या दर्शनाकरिता अगोदरच्या दिवशीच इथे येतात आणि वास्तव्य करतात. आता या भीमाशंकरच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण पाहू शकतोय की इथे आता दर्शनासाठी लांबपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. त्यासोबतच मंदिराची आकर्षक अशी सजावट देखील केलेली आहे. सुमारे दोन टन फुलांचा इथे सजावटीसाठी वापर केला गेलेला आहे. आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील केलेली आहे आणि mahashivratri चा हा जल्लोष सुरू झालेला आहे. हर हर महादेवच्या घोषणा ह्या महादेव नगरीमध्ये दुमदुमू लागलेल्या आहेत. श्री क्षेत्र भीमाशंकरमध्ये mahashivratri चं हे अशा प्रकारचं दृश्य आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Bhimashankar, Pune.